आता ही इथे आपली भाजी छान मस्त तयार झालेली आहे आणि रंग सुद्धा छान असा हिरवागार राहिलेला आहे. भाजीचा अजिबात काळपट पडलेली नाही. तर भाजी छान मस्त हिरवीगार होण्यासाठी मी काही सिक्रेट टिप्स सांगितलेले आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हिवाळा चालू झाला की बाजारात भरपूर प्रमाणात मेथीची भाजी येते आणि या सीझनमध्ये येणारी भाजी चवीला सुद्धा खूपच रुचकर असते. बऱ्याच जणांना मेथीची भाजी आवडत नाही, पण मी आज वेगळ्या पद्धतीची अशी भाजी करून दाखवलेली आहे आणि बऱ्याच जणांची भाजी ही बनवताना कडू सुद्धा होते, तर त्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. पण तुम्ही जर अजून सुद्धा Shruti's Corner सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर. तर बघा, इथे मी एक गट्टी छान मस्त हिरवीगार अशी मेथीची भाजी आणलेली आहे आणि छान मस्त त्याचे असे पाण्या पाना आणि शेंडे तोडून घेतलेले आहे. तर पूर्ण काड्या घ्यायच्या नाही, फक्त हिरवीगार पानं आणि शेंडे याचे मी तोडून घेतले आणि आता दोन पाण्याने छान मस्त स्वच्छ ही धुवून घेतली. तर बघा, ही धुवून घेतली अशी जास्त पिळून घ्यायची नाही आणि ह्या भाजीला आपल्याला कट करायची नाही, तर तशीच करायची आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचा बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे आणि अर्धा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. 3 मिरच्या बारीक अशा उभ्या कट केलेल्या आहे आणि थोडेसे वाटाणे घेतलेले आहे. 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या मी अशा कुटून घेतलेल्या आहे जाडसर. त्यानंतर 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं. गॅसवरती कढई ठेवून घेऊया आणि त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेऊया. तर तेल छान आता तापू द्यायचा. इथे आपले तेल तापलेले आहे. यामध्ये पाव चमचा मी मोहरी टाकून घेतली आणि मोहरी छान मस्त फुलल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. तर जिरे सुद्धा मस्त फुललेले आहे. त्यानंतर जाडसर कुटलेला लसूण यामध्ये टाकून घ्यायचा आणि लसूण हलकासा परतून घ्यायचा. थोडासा हलकासा ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. लसूण आता हलकासा आपला गुलाबी झाला. आता त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आणि हलकासा गुलाबी होईल तोपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा आपला हलकासा मऊ आणि गुलाबी झाला. आता यामध्ये आपण उभ्या कट केलेल्या मिरच्या टाकून घेऊया. तर इथे मी मुद्दामच उभ्या कट केलेल्या आणि जाडसर अशा मिरच्या टाकलेल्या आहेत, कारण लहान मुलांना त्या खाताना काढता याव्यात यासाठीच मी ह्या जाड केलेल्या आहेत. तुम्ही हवं असेल तर बारीक कुटून सुद्धा टाकू शकतात. आता हलकासा रंग बदलेल मिरच्यांचा तोपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या छान परतून घ्यायच्या आहेत.
तर बघा आता हलकासा रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि थोडासा मऊ होईल तोपर्यंत हा परतून घेऊया. तर साधारण 1 मिनिटभर परतला तरी हा छान मस्त मऊ होतो. तर गॅस हा मध्यमच ठेवायचा, खूप मोठा ठेवायचा नाही किंवा कमी सुद्धा ठेवायचा नाही. तर 1 मिनिटभर मध्यम आचेवरती टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये आता आपण हे वाटाण्याचे दाणे टाकायचे आहे. तर लक्षात ठेवा, वाटाण्याचे दाणे सगळ्यात शेवटी टाकायचे आणि हे अगदी ऑप्शनल आहे. आता हिवाळा असल्यामुळे वाटाणे भरपूर असतात म्हणून मी थोडेसे टाकले आणि दाताखाली खाताना खूप सुंदर लागतात. तुम्ही आवर्जून टाकून बघा आणि कसे होतात मला सांगा. आता थोडासा वाटाणे सुद्धा कलर बदलेल तोपर्यंत परतून घ्यायचे. वाटाणा सुद्धा हलकासा रंग बदलला. आता चिमूटभर यामध्ये मी गरम मसाला टाकला आणि छान मस्त हे परतून घेतले. आता यामध्ये आपण स्वच्छ धुतलेली ही मेथीची भाजी अशा प्रकारे टाकून घ्यायची. तर भाजी मी इथं अजिबात कट केलेली नाही. तर लक्षात ठेवा, तुम्ही जर बारीक भाजी कट करून केली तर ती कडू होते. तर मी इथं फक्त शेंडे शेंडे आणि पानं घेतलेली आहे आणि ॲज it is ती टाकलेली आहे. आणि हळद सुद्धा टाकायची नाही. हळद टाकली तर ही भाजी थोडीशी रंगाला काळी होते. आता मी इथे हळद टाकलेली नाही म्हणून भाजी छान मस्त हिरवीगार होईल. तर पुन्हा अशी छान मस्त परतून घ्यायची आहे. गॅस हा मध्यम टू लोच ठेवायचा आहे. तर तुम्हाला सुरुवातीला कढईभर ही भाजी दिसते, तर बघा 2 ते 3 मिनिटांनी ही भाजी पूर्ण चिम होऊन जाते. तर साधारण 4 ते 5 मिनिट ही भाजी आपली अशी परतून घ्यायची आहे. तर थोडीशी छान अशी मोकळी मोकळी होईल आणि पाणी पूर्ण जिरेल तोपर्यंत हिला परतून घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवा, या भाजीवरती अजिबात झाकण ठेवायचं नाही. एखाद्या वेळेस झाकण ठेवलं की सुद्धा भाजी कडू होते. तर कडू न होण्यासाठी ही ट्रिक नेहमी लक्षात ठेवा की भाजी बनवताना अजिबात चिरायची नाही आणि झाकण सुद्धा ठेवायचं नाही. अजून मी यामध्ये मीठ टाकलेलं नाही, थोडीशी शिजल्यानंतर यामध्ये मीठ टाकून घेऊ. तर बघा 3 ते 4 मिनिटानंतर मी इथं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर चवीपुरतं मीठ टाकायचं. सुरुवातीला टाकलं तर आपल्याला अंदाज कळत नाही, म्हणून थोडीशी अर्धवट शिजत आल्यानंतर आपण यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे भाजीचा परफेक्ट अंदाज येतो. आता पुन्हा एकदा ही भाजी छान मस्त मिक्स करून घेऊया आणि 3 ते 4 मिनिटं छान शिजू देऊया. 3 ते 4 मिनिटानंतर भाजी मस्त आता आपली शिजलेली आहे आणि भाजीला रंग सुद्धा छान आलेला आहे. तर भाजी अजून रुचकर होण्यासाठी आता यामध्ये आपण 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं कूट टाकून घेऊया. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे भाजी खूपच रुचकर लागते आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी होते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर पुन्हा एकदा मिक्स करून 1 मिनिट भरच परतून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. तर बघा अशी झटपट अगदी लहान मुलं सुद्धा खातील अशी पौष्टिक आणि टेस्टी भाजी आपली तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये ही भाजी आपण काढून घेऊया.
तर मी सांगितलेल्याप्रमाणे जर तुम्ही ही भाजी केली तर अगदी लहान मुलांना सुद्धा आवडेल आणि अजिबात कडू होणार नाही आणि भाजीचा रंग सुद्धा तुम्ही बघाल पूर्ण छान मस्त हिरवागार आलेला आहे. चला तर मग नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.